जय महाराष्ट्र. राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. महाराष्ट्रात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या काही टप्प्यावरती येऊन पोहोचलेल्या आहेत. महाराष्ट्रातील या निवडणुका दोन टप्प्यामध्ये होणार आहेत आणि याच अनुषंगाने आता कार्यकर्त्यांनी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. यातच आता फोडाफोडीचं राजकारण आणि घोडेबाजार याला चांगलाच ऊत आलेला आहे. भारतीय जनता पक्ष, अजित पवार, एकनाथ शिंदे महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचा सामना होतोय. या ठिकाणी केवळ ठाकरे बंधूच या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. याचं चित्र थोड्याच दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. त्यापूर्वीच आता एकनाथ शिंदे यांच्या गडाला सुरुंग लागताना दिसत आहे. एकनाथ शिंदे यांना राज ठाकरे, Uddhav Thackeray आणि आपलाच मित्रपक्ष भाजप या तिघांचा सामना करण्याची वेळ आता येऊन ठेपलेली आहे. एकंदरीत बघता भारतीय जनता पक्षाने फोडाफोडीचं राजकारण करत असताना बेरजेचंही राजकारण केलेलं आहे. काही करा पण सत्ता मिळवा अशाच गोष्टीतून हे सरकार अस्तित्वात आलेलं आहे. आणि यातच आता मुंबई महापालिकेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आणि याच निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार तयारी सर्वच पक्षाची सुरू आहे. यातच शिंदे गटाला मात्र आता धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. ज्या भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवून शिंदे गटातील आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांनी एवढा मोठा राजकीय डाव पणाला लावला, मात्र आज तेच भारतीय जनता पक्ष स्वार्थी राजकारण करत असल्याची उघड उघड टीका शिंदे गटातील नेते आमदार करू लागलेले आहेत. आणि याचमुळे शिंदे गटाला भाजपच्या मागे फरफटत जाण्याची वेळ आलेली आहे असंही या ठिकाणी कार्यकर्ते म्हणतायत. भारतीय जनता पक्षाला काही करून मुंबई महापालिका जिंकायची आहे, त्याचमुळे केवळ आणि केवळ मुंबईमध्येच महायुती म्हणून निवडणूक होणार आहे आणि बाकीच्या सर्वच ठिकाणी स्वतंत्र निवडणूक होणार आहे. आपली ताकद किती सर्वांनी दाखवा आणि याच ठिकाणी निवडणूक झाल्यानंतर जो निकाल येईल त्यावेळेस कोणाचे जास्त नगरसेवक त्यांचा महापौराने जास्त पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील त्यांचा अध्यक्ष, हा फॉर्म्युला आता भारतीय जनता पक्षाने सर्वांसमोर ठेवलेला आहे. यामुळे शिंदे गटाला आता धक्का बसतोय. एकीकडे भारतीय जनता पक्ष यांचाही सामना त्यांना करायचा आहे, तर मुंबईमध्ये बलाढ्य असे ठाकरे बंधू दोघे येऊन ठापलेले आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढवणार ही जवळपास निश्चित झालेलं आहे आणि याचमुळे आता शिंदे गटात गेलेल्या माजी नगरसेवकांची पुन्हा एकदा जोरदार घरवापसी सुरू होते.
Uddhav Thackeray साहेब आम्हाला परत घ्या, शिंदेगटात जाऊन आम्ही चुकलो, असा सूचक या ठिकाणी संदेश मातोश्रीकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता पुन्हा एकदा राजकीय घडामोडींना सुरुवात होते. प्रथम टप्प्यामध्ये जवळपास बावीस नगरसेवक हे मातोश्रीवरती पक्षप्रवेश करणार आहेत. एकीकडे शिंदे गट आता ज्या भारतीय जनता पक्षाच्या जीवावरती एवढा मोठा राजकीय डाव खेळत होता, त्याच भाजपने आता हात काढून घेतलेले आहेत आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती घरवापसी करणाऱ्यांची संख्या वाढू लागलेली आहे. त्यामुळे येणारा काळ मुंबई असेल, ठाणे असेल, तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी मात्र जड जाणार आहे. आणि याच धर्तीवरती आता मातोश्रीवरती जोरदार हलचल आणि या ठिकाणी पक्षप्रवेश घर वापसी होताना दिसत आहे. Uddhav Thackeray साहेब जे करत होते तेच योग्य होतं असंही कार्यकर्ते म्हणतात. भारतीय जनता पक्षाला छोटे पक्ष संपून या ठिकाणी आपली सत्ता मिळवायची असा थेट आरोप शिंदेगटाचे आमदार किशोर पाटील यांनी सुद्धा केलेला आहे. तर गिरीश महाजन यांनी सांगितलंय, आम्ही शिंदेगटाच्या मागे का फरफटत जायचं का, म्हणजेच या ठिकाणी युतीमध्ये सर्व आलबेल आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.